ही आमची दोघींची पण पहिली मकर संक्रांत आहे. छान अशी आम्ही पूजा करणार आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
और तिल गुड़ घ्या, गोड गोड बोला.
आई आणि कामिनी ताई बांबू हातात घेऊन उभे आहे, कारण की खलात आलेल्या पतंगी त्या दोघी पकडताय. <laughs> ज्या की त्या मी पतंग उडवतीये बघा, माझी पतंग किती वरती गेली आहे.
कुठे ती पतंग ही आहे काही?
तर आता आम्ही इकडे हळदी कुंकासाठी आलोय ह्या ताईंच्या घरी. माझ्या नावकरीच आहे त्या स्नेहल ताई, म्हणजे आमच्या समोरच राहत आणि त्यांचं छोटंसं बाळ पिल्लू. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि तसेच एकादशीच्याही सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज असा दुर्मिळ योग आलेला आहे की संक्रांत पण आणि एकादशी पण आहे. सो आता आम्ही सगळे रेडी झालो छानपैकी, मी, ताई आणि आई. आम्हाला पूजा करायची, जी आपण संक्रांतीच्या दिवशी खणाची पूजा करतो, म्हणजेच की त्याला सुगड पूजन असं म्हणतात, तर ते आम्हाला करायचं आहे. सो आमची चालू आहे तयारी. आणि इकडे खिचडी बनवते, कारण की आज आम्ही सगळ्यांनी उपवास पकडला आहे. एका संक्रांतीचा सण तसा आपल्याला उद्या करायचा आहे, एकादशी आल्यामुळे आज, त्याच्यामुळे मग इकडे खिचडी वगैरे करते मला. इकडे जे पूजेसाठी लागतं गाजर, हरभरा, गव्हाच्या ओंब्या, बोरं, ते सगळं घेतलंय. आणि इकडे आई ऊस फोडून देत आहे. ऊस पण लागतो ना त्या पूजेसाठी. आमचा ऊस खूप छोटा आहे, चाकू खूप मोठा आहे, <laughs> असं झालंय.
थांब ना.
आणि आमचे हे पण आम्हाला मदत करताय मध्ये मध्ये.
पडले असते आता. थांब आता.
पडलीच पाहिजे.
नीट नीट जरा. आणि इकडे कामिनी ताई पण रेडी आहेत, छानपैकी साडी वगैरे वेअर केली आहे. इकडे देवपूजा पण करून झाली सकाळी सकाळी, आणि आता इथे आम्हाला पूजा करायची आहे. आणि इकडे आम्ही हे आणलेले बोळके, त्याची पूजा करावी लागते. आणि कामिनी ताईंचा लुक बघा.
Guys, happy Makar Sankranti, happy Uttarayan. और तिल गुड़ घ्या और गुड़ गुड़ बोला.
अरे वा, तिळगुळ
गुड़
ऐसा बोलो, ऐसा बोलो.
घ्या आणि गोड गोड बोला.
ऐसा.
इकडे हे ना, रुको ना,
सर्वांना
सर्वांना,
हे यांच्या वहिनीला मराठीमध्ये शुभेच्छा द्यायला शिकवताय.
हा बोलो बोलो.
हा बोलो.
सर्वांना मकर संक्रांतीच्या
सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, फिर बोल, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
वो तो मैंने बोला. तिल गुड़ घ्या आणि गोड गोड बोला.
चलो बाय.
चलो पतंग चगाओ, मजे करो.
तर इथे पूजा करायची आहे, तर छान असा पाट ठेवलाय, त्याच्यावरती ब्लाऊज पीस टाकलाय आणि पाटाभोवती मी थोडीशी रांगोळी काढून घेतेय. ही आमची दोघींची पण पहिली मकर संक्रांत आहे, तर छान अशी आम्ही पूजा करणार आहे. आमच्याकडे घरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे छान अशी. सो आता आम्ही ती पण तिथे ठेवतो पाटावरती. तर इकडे असं पूजेचं ताट रेडी केलंय, जे काही पूजेसाठी सामान लागतं सगळं, सो ते रेडी केलंय. आणि आम्ही पण रेडी आहे आता पूजा करायला. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
और तिल गुड़ घ्या, गोड गोड बोला.
मला फुलं घ्यायचे पूजेसाठी, तर बघते आमच्या झाडांना फुलं आहे का, पण इकडच्या झाडांना तर फुलं नाही आहे, पण हे झाडांना फुलं आलेले छान असे 4 फुलं आहे. सकाळी सकाळी आमच्याकडे वासुदेव पण आलेले.
सर्व सूर्यवाला ग हवा एकादशीला दान गाजविला हरीला.
इकडे आता आम्ही पूजा करतोय. सर्वात आधी गणपती बाप्पाची पण पूजा करून घेतली आहे, त्यानंतर विठ्ठल रखुमाईची पूजा केली आहे. आता इकडे माझी पूजा करून झाली आहे, माझे खण पूजून झाले. आता कामिनी ताईंचे खण पूजायचे, म्हणजे त्या पूजा करतील. सो त्यांना तर माहीत नाही आहे, पण त्यांनी माझं बघून घेतलं आधी की कसं करायचं, काय करायचं, आणि आता त्या पूजा करणार आहे. आता इकडे कामिनी ताई पूजा करताय. आमची पूजा वगैरे करून झाली आहे, छान अशी पूजा केली आम्ही, सुकडं पूजन केलंय बघा. तर आता आमची पूजा वगैरे करून झाली आहे छान अशी. हे बघा,
सीख गई मैं आज, अब दूसरी बार मैं खुद से करूंगी गाइस.
अगले साल.
अगले साल, हाँ अगले साल.
इकडे आमची आई.
सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या सगळ्यांनी, गोड गोड बोला सगळ्या युट्यूब फॅमिलीनी.
आणि तिळगुळ घ्यायला सगळे या घरी.
<laughs> आता आमची पूजा वगैरे करून झाली आहे, तर आता आम्ही आशीर्वाद घेतो थोरा मोठ्यांचा, म्हणजेच की आमच्या सासूबाईंचा आशीर्वाद द्या. हा आई,
बर, चांगला आशीर्वाद देते मी तुम्हाला. काय देऊ? अष्टपुत्र सौभाग्यवती भव, सुखी भव.
असंच आशीर्वाद आईंचा छान असा आशीर्वाद आता घेतलाय आपण. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, यशरावांचं नाव घेते, मकर संक्रांत आहे आज. चलो गाईज, आता दुपारचे वाजले, दुपारचे म्हणजे जवळपास सायंकाळ होत आली, म्हणजे ऑलमोस्ट 4:45 5 वाजले. तर आता बघूया आपण बाहेर खूप आकाशात कलरफुल आकाश झालंय असं म्हणता येईल आपल्याला. खूपच पतंगी उडते, आपण पण बघू आणि मला पण पतंग उडवायची, स्वामी पतंग पण उडवतो. चलो बघूया. आमचा सिम्बा इकडे बसलाय, त्याला गच्चीवर ठेवलंय. का रे सिम्बा, काय आलं? खूप डीजे वगैरे लावलेले मुलांनी गच्चीवर. हे बघा, खूप साऱ्या पतंगी उडताय. आली बघतोय रिक्षावाला.
काय रे काय? हा.
अहोंचे मित्र त्या गच्चीवर आहे, नाही तर दरवर्षी आमच्याच गच्चीवर असतात.
सगळे तिकडे यावे.
हे बा,
मी पण तिकडे गेलो होतो, पण मग इकडे निघून आलो परत.
तिकडे पण मुलं आहे, सगळे गच्चीवर पतंग उडवताय. आणि इकडे पतंगी माझ्यासाठी कोणत्या पतंगी हो? ह्या एवढ्या पतंगी कोणाच्या हो?
आपले खूप होत्या,
हे बघ, इतक्या साऱ्या पतंगी आणून ठेवलेल्या, पण उडवून टाका ना आता.
खूप होते, काही संपले.
आता 5 वाजले आता. ते कामिनी ताई के पीछे कुत्ता
आप रोक लेते हैं उसको.
कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा. सिम्बा
काय रे मस्ती.
<laughs>
धर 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 धर.
तो चाललाय त्यांच्याकडे. चलो आता आपण पतंग उडवू. आई पण आले आताच, आई गेलो होते एकादशीला आणि सिम्बा त्यांच्या माग माग.
गेली ती.
आणि आता आम्ही सगळेजण पतंग उडवतोय. कुठे गेली? हा ही बघा पतंग. काय
त्या बाई तो सिम्बा काय मागे मागे
मांजा अडकला त्याच्या.
सिम्बा मम्मीच्या मागे लागलेला आहे.
सिम्बा सिम्बा लागलाय मम्मीच्या मागे, म्हणजे आईंच्या मागे लागलाय. पतंग बघा, हे उडवतोय पतंग.
त्याला खायला आणि माझ्या सिम्बा बस तिथं, बस खाली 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 खाली.
<laughs> आईंची साडी पकडली.
चलो आपल्या हातात पिंजरे.
याच्यावर ठेव रे त्याला,
खूप साऱ्या पतंगी वरती आकाशात.
उडी मार, उडी मार.
मी पतंग उडवतीये बघा, माझी पतंग किती वरती गेलीये.
कुठे ती पतंग? ही आहे का ही? ही पतंग आहे. हा
ओय गेली गेली गेली.
ढिल्ले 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 नाही. बघा माझी बायको घाबरती.
माझी पतंग नुसती खाली जाती, आली वरती. गाईस कोणी जर माझ्यासोबत पेज खेळायला आलं ना तर माझी पतंग
माझी
पतंग आली, पतंग आली, चालली खाली.
खल्लास होऊन जाईल.
चालली पतंग चालली.
इकडे ये.
चल, काय वाटतं तुला?
असं नाही द्वार असं.
मस्त मी पतंग उडवती बाबा, माझी पतंग खूप छान वरती गेली, पण ती मधूनच खाली येते. आम्ही पूर्ण फॅमिली मस्तपैकी पतंग उडवण्याची मजा घेतोय.
तो माझ्या कोणता आहे?
हो तू हात.
हाच आहे का?
लाओ मैं चगाती हूँ, दो.
बाबा हा माझ्या.
अरे अरे वो नीचे जा रही है.
ए गेली गेली खाली गेली.
ए गेली गेली. नाचो. आई आणि कामिनी ताई बांबू हातात घेऊन उभे आहे, कारण की खल्लास झालेल्या पतंगी त्या दोघी पकडताय. <laughs> ज्या की खल्लास होऊन येतात ना त्या पतंगी.
आणि आमच्याकडे इतक्या साऱ्या पतंगी पडलेल्या असून देखील त्या पतंगी पकड
हो,
पर हमें वही पतंग चाहिए,
पतंगी.
पकडण्याची मज्जा वेगळी असती.
हमें चुराए हुए पतंग.
आणि लोकांच्या उडताय त्या पण बांबूनी खाली ओढू राहिल्या. अरे काय लहान लहान पोरं पतंग
यही वीडियो में डालना, यही डालना वीडियो.
बघा आमच्या आई बघा बिचाऱ्या लोकांच्या पतंगी
पकडली
ऐसा स्टेप है.
खाली इतना
बाबा लगेच.
सच में ऐसा स्टेप है.
बाबा लगीन. आमची पतंग वगैरे उडवून झाली, आम्ही चहा वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललोय तिळगुळ द्यायला, म्हणजे मावशींच्या घरी, माझ्या मम्मीच्या घरी, परत मामा त्यांच्या घरी जायचंय. सो चाललोय आम्ही दोघे. चलो आपण जाऊया आणि तिळगुळ देऊया सगळ्यांना.
गोड गोड बोला आणि आशीर्वाद द्या तुमचे.
गोड गोड गोड.
<laughs> आजीचा आशीर्वाद.
12 महिने.
मम्मीच्या घरी आलोय आम्ही तिळगुळ द्यायला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घे, गोड गोड बोल.
घ्या, गोड गोड बोला.
धरा दीदी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इकडे आम्ही मावशींच्या घरी आलोय, तर इकडे ताईन त्यांची पूजा करायचं काम चालू आहे, म्हणजे की त्यांचं खण पूजायचं चालू आहे. प्रज्ञाताई आणि प्रियंका ताईचं दोघींनी पण छान अशा साड्या वेअर केल्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भांडण नका करू माझ्याशी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
ओके.
छान घ्या, गोड बोला. तिळगुळ घ्या. लवकर आता आम्हाला नातू होऊ द्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खूप गोड असा. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या.
आम्ही आता मामा त्यांच्या घरी आलोय सगळ्यांना तिळगुळ देण्यासाठी. घ्या आजी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुमचे नाही घ्यायला पाहिजे, आमच्या मोठ्या माणसांनी द्यायला पाहिजे. हे पण करे शूटिंग.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लहान माणसांनी द्यायचं राहते, मोठ्या माणसांनी द्यायचं राहत्या.
आजीचे
तिळगुळ घे, तिळगुळ घे, गोड बोल. माझ्या नाताशी भांडू नको.
नातू माझ्याशी मी नाही भांडत तुमच्या.
नाताला जीव लाव. तिळगुळ घे, नाताला जीव लाव.
तिळगुळ घ्या, गोड बोला. आयुष्मान भव.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
येतं लय पूर्वीचं काम झालंय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, लवकर दे.
लवकर.
तिळगुळ तिळगुळ घे, गोड बोल.
एवढ्या वर्षी म्हणतील, पुढच्या वर्षी नाही म्हणणार.
माझ्या नातूनाला जीव लाव.
हो.
आणि माझ्या पुरीला जीव लाव.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला, गोड गोड बोल.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
उपास आहे ना.
हा, तर आता आम्ही इकडे हळदी कुंकासाठी आलोय ह्या ताईंच्या घरी. माझ्या नावकरीच आहे त्या स्नेहल ताई, म्हणजे आमच्या समोरच राहत आणि त्यांचं छोटंसं बाळ पिल्लू. हिचं काय नाव ठेवलं?
अवंतिका.
अवंतिका, छान नाव आहे. बघते कशी बघा कॅमेऱ्याकडे. काय बाळा, काय काय दिसतंय? बघती ती.
होती नहीं अच्छा है.
छान त्या पण रेडी झालेल्या आहे मस्तपैकी हळदी कुंकूसाठी. आणि इकडे छान छोटंसं असं डेकोरेशन पण केलंय. हे पण छान केलंय तुम्ही, मस्त ठेवलंय. आणि हिचं बोरनान केलं का? बोरनांसाठी पण डेकोरेशन केलं होतं. छान अशा पतंगी वगैरे लावलेलं आहे, मस्त छान दिसते. इकडे अन्नप्राशांचं पण आहे का? हे पण आहे. काल केलं का अन्नप्राशन पण केलंय तिचं, मस्त. त्यांचा पण लुक छान आहे, छान दिसतंय. काय काय बसते का? बसत नाही ना? बसते. काय दिसतंय? खायचंय तुला? भूक लागली का? भूक लागली? ओय बघ कॅमेराकडे बघते बरं का, पण लगेच नजर लावते. काय गं? काय?
असंच करते, असं काहीतरी खायचं तिचं. हे घे, तिळगुळ घे.
यांना बी म्हणा.
हा का? सुनांना खुर्ची द्यायला लागते बाई, तेव्हा त्या सुना सासवा नाही करते. कळेल का तिला बोललेलं?
असं काही नाही, असं काही नाही.
ऐसा कुछ नहीं, ऐसा कुछ नहीं है.
अगं समजतं तिला.
समजतं.
मेरे को समझ आता है, बस बोलना स्टार्ट नहीं किया अभी.